या निवडणुकीत mahayuti बहुमतात आली तर मोठा भाऊ कोण असेल?
हे सगळे एकाच वेळी झालेले जुळे भाऊ आहेत, त्यामुळे ह्यात लहान मोठा कोणी असणार नाही. ही जर विकासाची युती असती तर ती कदाचित पोस्ट election होऊ शकली असती, पण त्याच्या आधीच ज्यावेळी युती होती ती ही राजकीय युती आहे आणि ही राजकीय युती kagal तालुक्यातल्या आम जनतेला पचनी पडलेली नाही. ज्यावेळी तुम्ही जनतेला गृहीत धरता, ये पब्लिक है ये सब जानती है, sakalaam जसं आहे सर्वसमावेशक तसं आमचं नेतृत्वही सर्वसमावेशक.
सर्व समाजाचे.
युवा आणि वायू, आपण उलटं केलं वायूचं तर युवा होतं, तसं युवा ही आमची यू एस पी आहे.
अच्छा, हां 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 युवा, हां.
टोकाचा संघर्ष असणारी मंडळी ज्यावेळी एकत्र एक येतात आणि त्याला गोंडस नाव विकासा स्वरूपासाठी आम्ही एकत्र आलोत हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो, पण त्याचबरोबर ज्यांनी विश्वास दोन्ही व्यवस्थेवर टाकला असेल त्या विश्वासाला कुठंतरी तडाखाली त्या ठिकाणी जात असतो.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलंय. त्या अनुषंगानं राज्यात आघाड्या बिघाड्या, युती, मैत्रीपूर्ण लढती असं सर्वत्र चित्र पाहायला मिळतं. आणि निवडणूक म्हटलं की त्यापाठोपाठ रणनीती आली, डावपेचाचा भाग आला. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आज आहेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे shivsena शिंदे पक्षाचे खासदार धैर्यशील माने. त्यांच्या त्यांच्याबरोबर आपण आज चर्चा करणार आहोत निवडणुकीतील निवडणुकीतील एकूण वातावरण, हालचाली, पक्षाची वाटचाल. नमस्कार सर, तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा दौरा झाला आणि ह्या निवडणुकीचा संदर्भ देत त्यांनी असं एक स्टेटमेंट केलं की ही लढाई, ही जी काही निवडणूक आहे ही प्रस्थापितांच्या विरोधातली लढ लढाई आहे, तुम्ही दादागिरीला बळी पडू नका. आणखीन हा eknath shinde खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे. पण दुर्दैवानं तर महायुतीतील काही घटक पक्ष हे प्रस्थापित आणि दादागिरीची भूमिका बजावताना दिसत आहेत. तुम्ही याकडे कसं पाहताय? तुम्हाला काय वाटते किंवा शिंदे साहेबांना यातून काय सूचित करायचं आहे?
sakalaam परिवारानं पहिल्या तर मला हा प्लॅटफॉर्म व्यक्त होण्यासाठी दिला, त्याबद्दल sakalaam चॅनल पॉडकास्ट आज पहिलंच या ठिकाणी माझं होतं आहे. मी मनापासून आपल्या चॅनलला पहिल्यांदा शुभेच्छा देतो. sakalaam ह्या शब्दामध्ये सर्वांना एकत्र घेऊन जाणं किंवा एकत्र राहणं हे सुचवलं जातं.
बरोबर बरोबर
आज kolhapur जिल्ह्याच्या विकासाला गती देत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री म्हणून त्या ठिकाणी आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब काम करतायत.
आणि आपण जो प्रश्न विचारलात की प्रस्थापितांच्या विरोधात kolhapurात आल्यानंतर ते त्यांनी जे स्टेटमेंट दिलं, तर kolhapurात आमची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधातच आहे. ते प्रस्थापित आपण ज्या अँगलनं पाहतात ते नसून काँग्रेसचे नेतेसुद्धा या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितच आहेत
बरोबर, ठीक आहे.
आणि ते प्रस्थापित नेते सातत्यानं पक्ष shivsena पक्षच मुळात विस्थापितांच्यातनं तयार झालेला पक्ष आहे आणि अन्यायाच्या विरोधात लढा करत आक्रमकपणे आपली भूमिका मांडत सर्वसामान्यांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे. आणि त्यातला जो हाडाचा शिवसैनिक ज्यावेळी नेता होतो त्यावेळी तो अशा प्रसंगाला आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहतो आणि हा eknath shinde तुमच्या पाठीशी अशा प्रसंगाला उभा राहील हे सांगण्यासाठी म्हणून साहेब या ठिकाणी आले होते. त्यामध्ये आपण मित्रपक्षांच्याकडे पाहण्याची गरज नाही. प्रस्थापितांचा त्यांचा जो नेम होता तो निश्चितपणे काँग्रेसच्या नेत्यांच्यावरती
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे हा निवडणुकीतला डावपेचाचा भाग आहे, रणनीतीचा भाग आहे. मी थेट तळा कागलकडे येतो, कारण हा राज्यात हा चर्चेचा विषय झाला. कागल हा shivsena शिंदे पक्षाचा बालेकिल्ला, माजी खासदार sanjay mandlik तिथं आहेत आणि या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjeetsinha ghatage या दोघांची युती झाली. आणि ही युती होत असताना जे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये तिथं आपल्या पक्षाचं खच्चीकरण होते का खच्चीकरण केलं जाते असं आपल्याला यातून वाटतं का?
होता. पर्यायानं आपण या युतीकडं पाहत असताना आत्ताच परवा विधानसभा झाली, त्याच्या आधीच्या सर्व election पहा, टोकाचा संघर्ष असणारी मंडळी ज्यावेळी एकत्र एक येतात आणि त्याला गोंडस नाव विकासास्वरूपासाठी आम्ही एकत्र आलोत हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो, पण त्याचबरोबर ज्यांनी विश्वास दोन्ही व्यवस्थेवर टाकला असेल त्या विश्वासाला कुठंतरी तडाखाली त्या ठिकाणी जात असतो. दोन्ही बाजूची मंडळी अतिशय तीव्रतेने एकमेकाच्या विरोधात त्या ठिकाणी गट म्हणून त्या कागल तालुक्यामध्ये लढत आलेले आहेत.
कागलमध्ये पक्ष नसतो, तो गट आणि नेताच.
राजकीय गट तट याचं राजकारण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि नेते जरी एकत्र आले तर यामधनं खऱ्या अर्थानं एक असंतोषाची लाट खऱ्या अर्थानं या व्यवस्थेबाबतीत तयार होणं हे साहजिक आहे. कारण दोन विचार वेगवेगळ्या पद्धतीचे असणारे अचानकपणे एकत्र येतात, कुठल्याही विश्वासात कुणालाही घेतलं जात नाही आणि अचानक युती जाहीर होते आणि election ला सामोरे जाण्यासाठी म्हणून election युती तयार होते. ही जर विकासाची युती असती तर ती कदाचित पोस्ट election होऊ शकली असती, पण त्याच्या आधीच ज्यावेळी युती होती ती ही राजकीय युती आहे आणि ही राजकीय युती कागल तालुक्यातल्या आम जनतेला पचनी पडलेली नाही. रादर ज्या पद्धतीनं अशा परिस्थितीमध्ये सन्माननीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचं नेतृत्व उजळून निघालं त्याच पद्धतीची सदा कदाचित संधी आज संजय दादांना या ठिकाणी ती निर्माण झालेली आहे आणि आम्ही याच्याकडे एक वेगळ्या दृष्टीनं पाहतोय.
अच्छा,
ही झालेल्या युतीचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट शिवसेनेवर त्या ठिकाणी होईल आणि shivsena वेगळं अस्तित्व तयार करण्यामध्ये kagal तालुक्यामध्ये यशस्वी होईल. या दोघांच्या विचारावर ही जी युती झाली आहे यातनं जी या ठिकाणी नाराज होऊन मंडळी बाजूला येतील, कारण त्यांना हा विचार पटलेला नाही, ही युती पटलेली नाही, त्यामध्ये त्यांना आता तिसरा पर्याय एकमेव राहिलेला आहे तो म्हणजे shivsena. आणि shivsena अखंडपणे आपली कमान त्या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचं काम संजय दादांच्या नेतृत्वाकडे.
तुम्हाला पूर्ण खात्री आहे की kagal तालुक्यामध्ये विजय हा shivsena eknath shinde पक्षाचाच होणार.
हे पहा, मी विजय कोणाचा होईल हे जनता ठरवत असते, पण मॅन्डेट मिळत असताना शिवसेनेला आज त्याच्या पदरामध्ये याच्या पारंपरिक मतं जी पडत होती याच्यापेक्षा जास्त मतं ह्या election ला आपल्याला या ठिकाणी पडलेली दिसतील.
जन बरोबर, हां,
दोन्ही विषय हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे आहेत, खाली नगरपालिका स्तरावरचे आहेत. नेत्यांनी घेतलेली ही स्थानिक तडजोड त्यातल्या राजकारणाची अशी आपण मानू, पण ती करत असताना लोकांना विश्वासात न घेऊन केल्यामुळे त्याचा विपरीत परिणामाला सुद्धा सामोरे तिथल्या स्थानिक परिस्थितीला जावं लागते.
जनताच त्याचा निर्णय घेणार आहे आता.
ज्यावेळी तुम्ही जनतेला गृहीत धरता, ज्यावेळी जनतेला आपण काय सब ये पब्लिक है ये सब जानती है असं एक म्हटलं जातं, त्यामुळं लोकांना सगळं सगळं माहिती असतं. या परिस्थितीमध्ये नेत्यांचं जरी मनोमिलन झालं असेल तर कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालेलं नाही, जनतेला हे पसंत पडलेलं नाही. जनता ही तिसऱ्या पर्यायाच्या शोधामध्ये त्या ठिकाणी आहे आणि ह्या दोघांनाही वेगळं ठेवून shivsena यातनं एक तिसरा पर्याय म्हणून निश्चितपणे आज जनतेच्या समोर आहे आणि संजय दादा त्याला सक्षम नेतृत्व त्या ठिकाणी देत आहेत. निश्चितपणे माझी खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये याचा फायदाच शिवसेनेला त्या ठिकाणी होईल.
तर kolhapurात shivsena आता वेगळ्या अस्तित्वात आता समोर आलेली आहे. म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाच आमदार, आता तुम्ही म्हणाला पाच, म्हणजे चार, म्हणजे शहरचं एक आमदार, त्यानंतर करवीर, राधानगरी, शिरोळचे आणि आपण बोलला तसं अशोकराव माने, हे पाच आमदार आता kolhapurात शिवसेनेचे आहेत. शिवाय आपण एक खासदार आहात. एवढी ताकद असताना पक्ष पिस विस्तारासाठी आपल्याकडे काय योजना आहेत, कशा पद्धतीनं आपण त्या पक्ष बांधणी किंवा पक्ष विस्तार आपण करणार आहात?
पक्षविस्तार करायचा झाला तर कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे आणि कार्यकर्ता स्वयंभू झाला पाहिजे, स्वबळावर उभा राहिला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था हे त्याच्यातलं एक खूप मोठं मॉडेल आहे, कारण सहकाराची रचना असणारा आपला जिल्हा आहे, पण त्याचबरोबर ज्याला लोकशाही पद्धतीनं पुढं जायचं आहे त्या माणसाला एक आधार, एक पक्ष त्या ठिकाणी ज्यावेळी विचारानं त्या ठिकाणी आयडिओलॉजिकली एखादा माणूस स्वीकारतो. mahayutiचं राज्य आज राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे. आमचा प्रयत्न शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आहे की आमच्या पक्षाच्या विचाराची लोकं गावागावापर्यंत, घराघरापर्यंत कशापर्यंत पोहोचवता येतील आणि त्यांना ह्या election मध्ये लोकशाहीमध्ये आणून त्यांच्या करवी विकासाचं चक्र हे परत जोरात कसं फिरवता येईल याच्यासाठी आमचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे.
नगरपालिका आहे त्याची लिटमस टेस्ट म्हणता येईल, जिल्हा परिषदा पंचायत समित्या त्याची लिटमस टेस्ट म्हणता येईल आणि महानगरपालिकेपर्यंत आल्यानंतर kolhapur जिल्ह्यामध्ये सर्वत्र शिवसेनेचे उमेदवार वेगवेगळ्या स्तरावर त्या ठिकाणी आपल्याला उमेदवार उभारलेले दिसतील. लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवत असतील, दुसऱ्या बाजूला पक्षीय केडर वाढवण्याचं काम पक्ष संघटना म्हणून आपण आम्ही स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी करत आहोत. एका बाजूला संघटनात्मक बांधणी आणि दुसऱ्या बाजूला लोकशाही प्रक्रियेमधनं शिवसैनिकाला त्या ठिकाणी कुठंतरी पुढे जाण्याची संधी निर्माण करून देणं, ह्या दोन्ही पातळीवर आमचं पक्ष पातळीवर काम चालू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आज माझे आहेत, खासदार मी स्वतः त्या ठिकाणी काम करतोय. आबिटकर साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोडण्या चांगल्या घालण्याचं काम पक्ष पातळीवर त्या ठिकाणी चालू आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पक्ष जिल्हा पुरता जर आज पाहिला तर shivsena हा सर्वात हाय परफॉर्मिंग पक्ष या ठिकाणी बघायला मिळाला असेल.
मोठा अच्छा,
आणि त्याचबरोबर परवाचेच महापालिकेचे सुद्धा आपण बघितले तर बरेचसेच प्रवेश हे नगरसेवकांचे बहुतांश प्रवेश हे शिवसेनेकडे त्या ठिकाणी झाले.
shivsena.
एक विश्वासार्हता eknath shinde साहेबांच्या नेतृत्वावर तयार झाल्यामुळेच महाराष्ट्रभरामध्ये ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. एका जिल्ह्यापुरतंच मर्यादित नाही, राज्यभरातले अनेक लोक शिवसेनेमध्ये प्रवाहात सामील होण्यासाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी उत्साहित आहेत. आम्ही आता त्याला चॅनलाइज करण्याचं काम ग्रामीण लेवलला करतो.
हे तुम्हाला हा प्रतिसाद मिळतो तुम्ही आता सांगितला, पण अजूनही आपल्याला आपल्या पक्षासमोर काय चॅलेंजेस असं वाटतं? कारण शिवसेनेची जी खरी ताकद आहे, ज्याला आपण यू एस पी म्हणा, ती प्रभागामध्ये वॉर्डा वॉर्डात शाखा असतील किंवा गावागावात शाखा असतील शिवसेनेच्या, ही त्याची खरी ताकद आहे. तर या सगळ्या अनुषंगानं या पार्श्वभूमीवर तुम्हाला तुमच्यापुढं अजून काय चॅलेंजेस वाटतात पक्षाचे?
पक्षाची आयडिओलॉजी, पक्षाची विचारधारा खालीपर्यंत नाही झाला तर एक असती मास बेस्ड पार्टी, एक असती केडर बेस्ड पार्टी. आमची मास बेस्ड पार्टी आहे. सामान्यांच्यातनं असामान्य नेतृत्व तयार त्या ठिकाणी होत गेलं. केडर आम्हाला नंतर बांधावं लागतं.
बरं, अच्छा
म्हणजे बाळासाहेब ठाकरे हा चेहरा, हा लोकप्रिय नेता आणि त्या नेत्याच्या विचाराभोवती तयार झालेलं वलय आणि त्या समूहातनं प्रेरित होऊन स्वयंस्फूर्तीनं राजकारणाकडे आकर्षित झालेला तरुण त्या काळातला आज राज्यकर्ता झाला आहे.
अच्छा,
आणि या राज्यकर्त्याच्या करवी आज ज्यावेळी दुसरी तिसरी जनरेशन त्या ठिकाणी खाली तयार होत असते त्याला ती मोडस ऑपरेटन्सी निश्चितपणे माहिती आहे की लोकभावना काय, लोकांना नेमकं काय अपेक्षित आहे.
हं.
लोकभावनेचा आदर राखत योग्य प्रतिनिधी त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध झाला आणि त्याला योग्य प्रश्नांची समज असेल आणि त्याचं निकड लक्षात घेऊन त्याचा निपटारा लावण्याची त्याच्याकडे जर स्किलसेट्स असतील तर एक उत्तम लोकप्रतिनिधी शिवसेनेनं eknath shinde साहेबांच्या निमित्तानं त्या ठिकाणी दिला, ज्याला होलिस्टिक अप्रोच आहे.
अच्छा,
एक सर्वसमावेशक sakalaam जसं आहे सर्वसमावेशक, तसं आमचं नेतृत्वही सर्वसमावेशक आणि सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणार असल्यामुळे आमची मोडस ऑपरेटन्सी ही एवढ्यासाठीच मायक्रो लेवलला काम करत असताना आमच्या शाखा बळकट झाल्या पाहिजेत.
सर्वसमावेशक आहे.
वरिष्ठाकडे जाऊन काम होण्यापेक्षा खालच्या पातळीवरच शाखेमध्ये गेल्यानंतर ते काम झालं पाहिजे. मग ते ग्राम पातळीवरचं असू दे, जिल्हा पातळीवरचं असू दे, किंवा या ठिकाणी आमचे जे ऑफिस बेरर्स ज्याला आपण म्हणू त्या सगळ्या ऑफिस बेरर्सना एम्पॉवर करण्याचं काम आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सर्व आमदार खासदार करतच आहोत. पण त्या पदाधिकाऱ्याला सुद्धा एक दिशा देण्याचं काम चॅनलाइज पद्धतीनं पक्ष म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. वारं जर या ठिकाणी वायू ज्याला म्हणतो, युवा आणि वायू, आपण उलटं केलं वायूचं तर युवा होतं, तसं युवा ही आमची यू एस पी आहे.
अच्छा, हां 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 युवा, हां झेनजी, हां
येस, तरुणाई ही शिवसेनेकडे नॅचरली आकर्षित होते, भगव्याकडे नॅचरली आकर्षित होते. त्या भगव्याच्या असणाऱ्या एनर्जीला पॉझिटिव्हिटीकडं कशा पद्धतीनं न्यावं, कन्स्ट्रक्टिव्ह मॉडेलमध्ये कशा पद्धतीनं न्यावं याच्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि आमचे युवकांचं नेतृत्व सन्मान्य श्रीकांतजी शिंदे याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवून त्या ठिकाणी असतात. त्यामुळं खासदार म्हणून मी काम करतो, पण एक युवा कार्यकर्ता म्हणून सुद्धा नवीन तरुणाई राजकारणामध्ये आकर्षित झाली पाहिजे. नुसती आकर्षित होता कामा नये, तर त्यांना एक व्हिजन असलं पाहिजे आणि ते व्हिजन इम्प्लिमेंटेशन कसं करावं याचं एक रोल मॉडेल मॉडेल आणि रोडमॅप त्यांच्यासमोर आधीच तयार करून ठेवण्याचं काम पक्ष म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
थोडी आपल्या आपली निवडणुकीची चर्चा झाली. मी थोडं जरा निवडणुकीपेक्षा तुम्ही आपण kolhapur चे तुम्ही खासदार आहात आणि तुमच्या या मतदारसंघाला म्हणजे थोडा सांगलीचाही काही भाग आहे, kolhapur चाही भाग आहे, तर या मतदारसंघाला भेडसावणारा एक मोठा प्रश्न आहे म्हणजे पंचगंगा प्रदूषण, दुसरा आहे महापुराचा धोका. पंचगंगा प्रदूषणाच्या संदर्भात आपण चर्चा करताना मगाशी सांगितलं की effluent treatment plant E T F E T P, तर ही काय योजना आहे म्हणजे पंचगंगा प्रदूषणासंदर्भात, त्या संदर्भात केंद्राकडे काय तुम्ही प्रस्ताव पाठवला आहे, त्या संदर्भात काही टप्पे किंवा काही हालचाली काय झाल्या, सुरू झाल्या आहेत का, काय सांगाल?
आपण दोन्ही अचूक गोष्टींना मला ज्याचा फार मोठा फटका बसतो. महापुराची परिस्थिती झाली की राधानगरी, भुदरगड, डोंगराळ भागामध्ये पाऊस पडतो, पण वॉटर लॉगिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो अक्यूट प्रॉब्लेम माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिरोळ हातकणंगल्यामध्ये मोठ्या प्रमाणात येतो. त्याचबरोबर देशामध्ये काही प्रदूषित नद्यांच्यामध्ये ज्याचा उल्लेख केला जातो, दुर्दैवानं त्यामध्ये आपल्या पंचगंगा नदीचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी आहे. ही नदी शुद्ध करण्याची मोहीम हाती घेणं हे मी लोकसभेचा खासदार होण्यापर्यंतच्या आधीपासूनची माझा संकल्प होता आणि तो पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं टाकायला खासदार झाल्यानं मागच्याच टर्मला त्या ठिकाणी काम चालू केलं. eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यातली सगळी बैठक त्या पंचगंगा बेसिनच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी लागू केली.
अच्छा,
एक रकमी साडेपाचशे कोटी रुपये आपण या कामासाठी त्या एक मॉडेल पंचगंगा शुद्धीकरणाचं त्या ठिकाणी आपण तयार करतोय. जे हजार्डस वेस्ट पंचगंगा पात्रामध्ये जायचं त्याला रियुजेबल वॉटरमध्ये तयार करून झिरो डिस्चार्ज या पॉलिसी अंतर्गत एक थेंबही पाणी पंचगंगेमध्ये जाऊ नये याच्यासाठी हा प्रकल्प या ठिकाणी मंजूर केला आहे.
हं.
मंजूर होऊन त्याचा निधी आलेला आहे. निधी येऊन त्याचं टेंडर प्रक्रिया होऊन एजन्सी फायनल होऊन ते काम सुद्धा या ठिकाणी आता कार्यान्वित होण्याच्या टप्प्यावर त्या ठिकाणी सुरू झालंय. येणाऱ्या काही दिवसातच आम्ही त्याचं उद्घाटनही त्या ठिकाणी घेऊ. एकही रुपया स्टेक होल्डर्सनी न घालता हंड्रेड पर्सेंट गव्हर्नमेंट एडवर त्या ठिकाणी तयार झालेला हा राज्यातला एकमेव प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामध्ये इचलकरंजीमध्ये असणारे सायझिंग, प्रोसेसिंग, डाईंगचे जे युनिट्स आहेत या सगळ्या युनिट्सला एकत्र क्लस्टर करून त्याच्यामध्ये असणाऱ्या दोन industrial estates, Parvati industry estate आणि लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेट, ह्या दोघी दोघा म्हणजे जे काही सायझिंग आणि प्रोसेसिंगचं पाणी त्यातनं तयार होतंय हे कुठंही नदीला एक थेंबही पाणी जाऊ नये याची व्यवस्था पण आम्ही त्या ठिकाणी करतोय.
हां.
एस टी पी प्लांट्स प्रत्येक गावामध्ये आम्ही तयार करतोय. आमची माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या व्यवस्थेला मी बळकटी देतोय.
आता तुम्ही इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन्ट जो आता सांगितलं त्याची प्रक्रिया साधारण कशी चालते, म्हणजे प्रेक्षकांनाही कळू दे म्हणजे एक्झॅक्ट काय ते मॉडेल आहे.
इन्फ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट हे सगळ्या ह्या ज्या सगळ्या इंडस्ट्रीज आहेत त्याचं पाणी एकत्रपणे या ठिकाणी केलं जाईल, क्लस्टर तयार केलं जाईल.
हं.
त्याच्यासाठी एक कॉमन इन्फ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट म्हणजे सी टी पी आपण त्याला त्या ठिकाणी म्हणता येईल, कॉमन इन्फ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट.
अच्छा.
प्रत्येक इंडस्ट्रीचा स्वतःचा इन्फ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट छोटासा असतोच, पण त्याच्यावर मॉनिटरिंग करत असताना सगळ्या त्यातनं आणि काही डिस्चार्ज बाहेर त्या ठिकाणी होत असतो.
अच्छा, हां.
याचं एक कॉमन ट्रीटमेंट युनिट तयार झालं. आतापर्यंत काही प्रमाणात ते नदीमध्ये मिसळत आहे अशा पद्धतीचं जे हे तयार तक्रारी असायच्या, काळा ओढा इचलकरंजीला आहे त्यामध्ये ते जाऊन सोडलं जातं अशा पद्धतीच्या तक्रारी असायच्या.
एक तक्रारी आणि सगळं
या पद्धतीच्या कुठल्याही तक्रारी भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी राहणार नाहीत याची खबरदारी या प्लांटमुळे त्या ठिकाणी होईल.
काय चांगली गोष्ट आहे. म्हणजे kolhapurच्या दृष्टीनं प पंचगंगा प्रदूषण दूर झालं किंवा तुमचे हे काही सांडपाण्यामुळे होणारं जे काही समस्या दूर झाल्या तर नक्कीच पब्लिक तुम्हाला याबाबत दुवा देतील, त्यात शंकाच नाही. आता आपण रॅपिड फायर क्वेश्चनच्याकडे पण येऊया. माझ्याकडे एक पाच सहा प्र त्या संदर्भात क्वेश्चन्स आहेत, एका ह्याच्यात तुम्ही उत्तर देणं अपेक्षित आहे. पहिला प्रश्न असा आहे, या निवडणुकीत mahayuti बहुमतात आली तर मोठा भाऊ कोण असेल?
हे सगळे एकाच वेळी झालेले जुळे भाऊ आहेत, त्यामुळे यात लहान मोठा कोणी असणार नाही. हे सगळे सगळेच्या सगळे एकाच आईची मुलं असल्यामुळे भाऊ म्हणून काम करतील हेच फार महत्त्वाचं आहे.
तुम्ही हुशार आहात. हां हां हां. kagalच्या राजकीय डावपेचात पक्ष कमी पडला असं वाटतं का?
अजिबात नाही, पक्षाला योग्य संधी प्राप्त झाली असं मला आता वाटतं.
eknath shinde यांच्या नेतृत्वाचे वर्णन एका शब्दात कसे कराल?
एकनाथ लोकनाथ.
kolhapur व तुमच्या लोकसभा मतदारसंघातील कोणता प्रश्न टॉप प्रायोरिटीचा वाटतो?
माझ्यासाठी इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर सस्टेनेबल इकोलॉजिकल डेव्हलपमेंट, त्यासाठी पंचगंगा प्रदूषण अधिक इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट याचे सांगड घालून काम करणं हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं.
आजच्या मुलाखतीमध्ये बऱ्याच राजकीय विषयांवर चर्चा झाली, खास करून कागलच्या विषयावर चर्चा झाली. जर कागलची युती विकासाच्या नावाखाली झाली असेल तर त्यांनी सांगितलं की पब्लिक सब जानती है आणि येणारा काळच ठरवेल की पब्लिक सब जानती है क्या नहीं. आपण सकलमच्या कार्यक्रमाला आलात, आपण वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा केली. सकलमतर्फे आपले आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद.